विठ्ठलाचा अभंग एकादशीनिमित्त, सावतामाळीच्या पुण्यतिथीनिमित्त. आमची माळयाची जात शेत लावू बागाईत. आमची माळियाची जात शेत लावू बागाईत. आम्हाहाती मोठो नाडा पाणी जाते फुलझाडा. आम्हाहाती मोठो नाडा पाणी जाते फुलझाडा. शांती शेवंती फुलली प्रेमे जाई जुई व्याली. शांती शेवंती फुलली प्रेमे जाई जुई व्याली. आमची माळियाची जात शेत लावू बागाईत. आमची माळियाची जात शेत लावू बागाईत. सावत्याने केला मळा विठ्ठल देखियला डोळा. सावत्याने केला मेळा विठ्ठल देखियला डोळा. आमची माळियाची जात शेत लावू बागाईत. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.